महाविकास आघाडी जालना लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार श्री डॉक्टर कल्याणजी काळे यांची काल तब्बल 1,17,000 मतांनी विजयी झाल्याबद्दल आज पैठण येथे सकाळी 11 वाजता बसस्टँड येथे महाविकास आघाडीच्या वतीने फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. तालुक्यातील हजारो कार्यकर्त्यांनी घोषणा देऊन बसस्टँड परिसर दणाणून सोडला. गेली 25 ते 30 वर्षापासून जालना जिल्ह्यात भाजपचे वर्चस्व होते. पैठण तालुक्यातील महाविकास आघाडीचे सर्व नेते व कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत व परिश्रम घेऊन प्रचार केल्याची पैठण तालुक्यातून जवळपास 30,000चे मताधिक्य नवनिर्वाचित खासदार यांना मिळाल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह दिसत होता. या प्रसंगी काँग्रेस श्री निमेश अनिल पटेल, पैठणचे माजी आमदार श्री संजय भाऊ वाकचौरे, शिवसेनेचे तालुका प्रमुख श्री मनोजभाऊ पेरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे पैठण तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, दत्ता पाटील गोरडे, ॲडव्होकेट बद्री नारायण भुमरे, मोहम्मद हनीफ शेख, विनोद भाऊ तांबे, शिवसेनेचे शहरप्रमुख श्री परडकर, संभाजी काटे, हमीद सर, रफिक कादरी, अफरोज वड्डे, महेश जोशी, उमेश भाऊ व काँग्रेस, शिवसेना, समाजवादी पार्टी, आम आदमी पार्टी, गंगाधर गाडे यांच्या रिपब्लिक पक्षाचे तालुका अध्यक्ष, असंख्य नेते, महिला कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी रईस मिल्ली, बुलंद आवाज, पैठण.